नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे रविवार, राजूर गणपती येथील बैल बाजार. बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार खूप कमी कमी प्रमाणात भरलेला आहे. मित्रांनो, आजचा बाजार आहे. बघू शकता, जोड्या काहीच नाही आलेले आहे, खूप कमी प्रमाणात बैल आलेले आहे आजच्या बाजारामध्ये. बघू शकता मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे.
ते मुरली जवळ गाव नाही का? हा ते.
खूप प्रमाणात बैल जोडे आलेले आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला बैलांचे बाजारभाव बघायला मिळतील. शकता जोड्या आगे खिश. बघू शकता मित्रांनो, बैल कसं करायचं आहे. नांदखोळा जाव कसा आहे दाता देव कडदात आहे का? कडदात बैल आहे मित्रांनो, नांदखोळा जबरदस्त मोठ्या मापाचा. कोणत्या जातीचा आहे ह्यो? नागोरी का माळवा? नागोर आहे का? कामाला चालू आहे का? पूर्ण कामाची गॅरंटी. किंमत काय सांगू राहील त्याची? पासष्ट. फायनल किती होईल फायनल?
फायनल पन्नासला सोडून.
पन्नास हजार फायनल. कसं काय बाजार, कसं काय?
बाजार आजचा आहे, चांगला आहे.
आजचा चांगला आहे का?
हो.
मागच्या रविवारी
मागच्या वारी थंडा था बहुत.
थंडा होता का?
हा.
नांदखोळा बैल आहे.
हे विकली ना जोडी, सहा जोड विकली.
हे विकले का?
हा.
हे काय जोडी विकली?
हे पैसठला, साठला.
पासष्ट पासष्ट हजार, साठ हजाराला का?
हा.
कामाची पूर्ण गॅरंटी घ्यायची?
हो, सगळे कामाला गाडी.
<clears throat> शेतकऱ्यांना खरेदी केले का?
हो.
हो का? शेतकऱ्यांकडून पूर्ण जोड्या विकलेल्या आहे. एकच बाकी आहे का?
ये दो दोन है वो है, ये तीन है, वो इधर सिंगल है.
हे दोन एक तिकडे. हो का?
सिंगल सिंगल तीनों है ये का.
हे बी सिंगल आहे का?
हाँ, ये भी सिंगल है, उसके बाजू का भी सिंगल.
ते कसं आहे दातात?
वो कर दाते वो.
पूर्ण कामाला चालू आहे का?
हाँ, सगळे कामाला चालू होते, फुल गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी पूर्ण.
हाँ.
किंमत काय सांगते त्याची?
इसकी भी पासष्ट हजार.
पाच हजार द्यायचं केवढ्याला?
द्या पैंतालीसला, चाळीसला.
चाळीस.
हा.
मागणी झाली की त्याची?
मागणी झाली.
केवढ्याला मागणी?
चाळीसला, बेचाळीसला मागली.
चाळीस बेचाळीसला मागू राहिले का?
हा.
फायनल किती सांगता?
फायनल आपण पन्नास हजार सांगितले.
हो का?
येस, साधा ते भाऊ.
पलीकडचा आहे मित्रांनो एक लाल.
हा, गाडीला वापरायला चालू आहे. इसके पासष्ट हजार.
पैंसठ.
लाल पण विक्री मित्रांनो बैलाच्या पलीकडचा बघू शकता. तो कसा आहे पलीकडचा लाल?
वो भी कर जाते वो.
कडदात आहे का?
हाँ, वो भी गाडीला वखराला चालू है.
त्याची काय किंमत आहे? किंमत काय आहे त्याची?
उसकी किंमत एक्केचाळीस है.
एक्केचाळीस.
हाँ, एक्केचाळीस.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
हाँ, चौऱ्याण्णव एकवीस चाळीस अठरा झिरो सात.
मोबाईल नंबर सांगा. चौऱ्याण्णव एकवीस चाळीस अठरा झिरो सात. शकता मित्रांनो, बैल जबरदस्त बैल आहे मित्रांनो. आकडदात सिंगल सिंगल आहे मित्रांनो. कमी प्रमाणात बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा. बैल जबरदस्त बैल आहे मित्रांनो, सिंगल सिंगल. बघू शकता मित्रांनो, नानखोळा अशी मोठ्या मापाची बैल जोडी, अंगात जबरदस्त एकदम भरलेली, एकदम तुफान अशी बैल जोडी, मोठ्या मापाची नांदखोळा जोडी मित्रांनो. कसे आहे दादा ते? दोन्ही सहा सहा आहे का? एकदम मोठ्या मापाची होणारी बैल जोडी मित्रांनो ही. नांदखोळा तुपेवाडीची बैलजोडी. कामाला चालू आहे पूर्ण? पूर्ण कामाची गॅरंटी का? दगड ठेवून हो का? एकदम पूर्ण कामाची गॅरंटी यांची. किंमत काय सांगू राहिले?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. मागणी झाली?
हा, एक लाख दहा.
एक दहाला मागू राहिले का? फायनल किती सांगते?
एक पस्तीस.
एक पस्तीस फायनल. पस्तीस सांगताय मित्रांनो फायनल. पण समोर समोर आल्यावर बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता, एकदम मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो ही. तो पण तुमचाच आहे का?
हा.
तो तुमचाच आहे? तो कसा आहे दादा?
चार.
चार दात आहे का? कामाला चालू आहे का तो?
हा.
पुरं कामाला चालू आहे का?
हा, एवढं
हो का? त्याची काय किंमत सांगू राहिले?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. त्याची किती होईल फायनल?
पस्तीस.
पस्तीसपर्यंत. पस्तीस सांगताय मित्रांनो, पण समोर समोर आल्यावर काही पण होऊ शकतं. बघू शकता, आवडल्यास संपर्क करा मित्रांनो. जोड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगत जा आणि कुठून बघत आहे कमेंट करत जा मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाऐंशी एकोणसत्तर
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणऐंशी दहा ब्याण्णव.
एकोणऐंशी
शकता नंदकुळा जोडी मित्रांनो, मोठ्या.
मायला आमचे भलती अंदर.